शिंगरेची आई काय, त्या गायीविषयी काय सांगताल?
तिनं काय तिनं गोटाच भरला की सगळी आत्ताही दिसते ती तिचीच आहे ती.
हा, तिचीच म्हणजे सगळी आपण म्हणतो वंशावळ.
हो, आता आत्ता परत आठव्यांदा भरायची आहे.
हा. हम्म.
तो आत्ता खोंड आहे तो सातवं दुखतं.
म्हणजे शिंगऱ्यानंतरचा हा खोंड आहे का?
शिंगऱ्यानंतर ही कालवड आणि मग तिच्यानंतर फिरवून आणला आणि म्हणलं मॅटवर जरा शानबीन होतं, म्हणलं उद्या बैल न्यायचा मैदानावर धुतलेला होता येईल म्हणलं जरा शानबीन लुटून काढून म्हणलं बैल बांधलेलं लिंबाच्या झाडाला आणि काय त्याला अचानक झालं शेडमध्ये नेताना आला अंगावून धडाक दिली पहिल्यांदा, पहिल्या धडकत उलटा पालटाच कार्यक्रम.
हा.
आणि परत मग काय परत दहा पंधरा मिनिटं धुमासलं चांगले भरकडी नॉर्मल क्रॅक फायनल झाले ती आपली.
हा.
पण ती आम्हाला बाकीच्यांपेक्षा शंभर झाल्यापेक्षा आम्हाला गर्व आहे की आमच्या बैलाने स्वतः गाडी बांधून आणि स्वतः जेव्हा केली, एवढं बा झालं समाधान आहे.
हा.
लय नाही काय पहिल्या बाहेर लागत नाव केलं, वाटत होतं आता ह्यो आजारी पडलेला तिथनं खोंड उठून पळेल का नाही, पण त्याने करून दाखवलं, मोठ्या बैलाचं नाव राखलं एवढंच बास. बिनजोड बिनजोड नाही जास्त खेळत, बिनजोड मध्ये अं, वैरी तयार करायचं, दुश्मन तयार करायचं धंदा आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे कसं आहे माणसांचं प्रेम बी राहावं, नाहीतर जायला जायचं मैदान म्हणजे बिनजोड खेळाय अन जेवढी नाव असते तेवढी म्हणणार आमच्या विरोधात बिनजोड करते हे करते, त्यामुळे बिनजोडचं काय लय याड नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. अनेक दिवसापासून आपण म्हणताय की शिंगऱ्याची मुलाखत घ्या किंवा शिंगऱ्या दाखवा. आज मुलाखत कमी, आपण अं, संपूर्ण शिंगऱ्याची आणि सुशीलची दावण दाखवणार आहे. अं, अखंड महाराष्ट्रभर आपण जो व्हिडिओ बनवतो, व्हिडिओच्या पाठीमागे आता सुद्धा सुशीलनच कॅमेरा धरलेला आहे. आणि त्याची बघा, नुसती बैलगाडी शर्यत करून उपयोग नसतो. अं, खरा शेतकरी किंवा खरा बैलगाडी मालक कुणाला म्हणायचं की ज्याच्या दावणीला देशी गोवंश आहे, खिल्लार गाई, त्या देशी जातीची जनावर आहेत, असाच खरा शेतकरी असतो. आणि आज आपण सुशीलच्या दावणीला आलेलो आहे. पाठीमागं तुम्ही बघू शकताय, अं, गायी आहेत त्या आणि जातीवंत वळूच्या पैदाशी असणाऱ्या त्याच्याकडे आता कालवडी म्हणा किंवा अं, खोंड एकदम चांगल्या चांगल्या वळूंच्या पैदाशी. या गायींविषयी तर जाणून घेणारच आहोत. आणि ज्या बैला बैलाला आता शिंगऱ्याला तुम्ही महाराष्ट्रभर बघता, तिची आई कशी आहे किंवा काय, हे सगळं आपण व्हिडिओच्या माध्यमातून थेट सुशीलकडून जाणून घेणार आहोत. मंडळी, आपल्या बरोबर सुशील आहे. सर्वांचा परिचय. नमस्कार.
नमस्कार.
अं, सर्वात प्रथम नजारा बघा तुम्ही, संपूर्ण खिल्लार गाई आणि पलीकडे डोंगर दिसतोय तो चंदनवंदन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पद स्पर्शानं पावन झालेला अं, चंदनवंदन हा किल्ला आहे. इकडं आलक पालक डोंगर आहे, इकडं पाठीमाग माझ्या सुळका म्हणून डोंगर आहे. आणि आपण सुशीलच्या आज दावणीला आलोय. दावणीला नव्ह तर आता अं, त्याची गाया चरायचं रानात काम चालू आहे. आपण डायरेक्ट त्याच्याकडे आलेलो आहे. अं, सुशील दादा, अनेक लोकांची इच्छा होती की बरेच दिवसातून शिंगऱ्याची व्हिडिओ दाखवला नाही किंवा काय मैदानात येत नाही. अं, तत्पूर्वी ते तर आपण शिंगऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. आता आपल्याकडं किती खिल्लार गायीत किंवा काय त्यांच्याविषयी सांगचाल?
खिलार गाई ती म्हणजे सगळ्यात पहिली शिंगरेची आहे ती.
तिला आत्ता ह्यो खोंड झालाय.
मित्रांनो, हा समोर बघा अं, जातीवंत खोंड आहे आणि हा अं, पैदास बिदास कुठल्या बैलाची किंवा कसं सिमेंट वर्षी?
की आता पहिली शिमेस म्हणजे शिंगऱ्या शेवट शिमेस वरचा आणि तिथनं पुढं मग परत अं, वळूवरची पायदास करायला चालू केली.
हा. हम्म.
आणि आता मग ह्यो अमोल अं, शेळके शेळकेवाडीच्या अमोल त्यांचा तो महादेव तो गावलेला. ती कालवड अं, मुंबईचा एक बैल होता तो त्याच्यावरची आहे पायदास.
म्हणजे हा शर्यतीचाच बैल होता त्याच्यावरची?
हो, त्याच्यावरची आहे.
म्हणजे सगळ्या वळूच्याच पैदाशी, आता वळूच्याच का पैदाशी घेतलेले आहेत?
हो, वळूच्याच. आता कसं झालंय, अं, जिकडं तिकडं म्हणायला लागले ती जर अं, खिलार गाया टिकवायच्या असतील किंवा म्हणजे अं, आपलं नैसर्गिक रेतन केलं तर अं, गुरांना कांबळ बिंबळ येत नाही.
हम्म. आणि
शिमेसवरची कशी कसं बी मोठं मस्ताक, त्याची गळवंडच मोठी आहे, अं, जास्त दोन तीन ठिकाणी बोवर तसं आणि देखूनपणाला बी चांगली येते ना वळूवरची पायदास.
हा. आता हा शर्यतीचाच वळू होता.
हो, शर्यतीच.
हिला चांगली म्हणजे कांबळ जेवढी आपल्याला पाहिजे तेवढीच येते चार बोट.
हो, चार बोट.
हा, मग जातीवंत जनावर आपल्याला वळूच्या पैदाशीतनं मिळतंय.
हो.
आता शिंगरेची आई काय, त्या गायीविषयी काय सांगताल?
तिनं काय तिनं गोटाच भरला की सगळी आत्ताही दिसते ती तिचीच आहे ती.
हा, तिचीच म्हणजे सगळी आपण म्हणतो वंशावळ.
हो.
हा.
आता आता परत आठव्यांदा भरायची आहे.
हम्म.
तो आत्ता खोंड आहे तो सातवं दुखतं.
म्हणजे शिंगऱ्यानंतरचा हा खोंड आहे का?
शिंगऱ्यानंतर ही कालवड आणि मग तिच्यानंतर नाही हो खोंड.
हा, ही शिंगऱ्याची बहीण,
हो, शिंगऱ्याची बहीण ती बी मोठी शिंगऱ्याचीच बहीण.
ती पण मोठी शिंगऱ्याचीच बहीण आहे.
हो, आणि त्याच्या
म्हणजे ह्याच गाईची सगळी एका गाईपासून तयार केल्या तेवढी.
हो, एका गाईपासून. आता गाई खराब वाटते म्हणजे दुधाव खोंड आहे.
हा.
आणि जरा आता आठ दिवस म्हणजे आठ पंधरा दिवस झालं पाऊस पडतोय, गुरांना चरायलाच भेटलं नाही. जाग्यावर काय ही खिलार जाग्यावर खायचं म्हणलं की लय
आता हा पण अं, अमोल पाय आम- शेळकेवाडी त्यांच्या महाद्या बैलाची.
हा भावते ती. हो, महाद्या महाद्या ओळीची
मित्रांनो बघा, जातीवंत वळू होता अं, शेळकेवाडीचा सिद्धापूर खाणीचा, त्यांच्या महाद्या बैलाची पैदास आहे.
सिद्धापूर खाणीचा.
अं, बघा तिन्ही सुद्धा ना तिकडे एक अजून जातीवंत कालवड आहे, ती पण आपण बघूया.
ती कालवड विपुल ड्रायव्हरांच्या सोन्यावरची आहे.
आता बघा विपुल ड्रायव्हर बैलगाडी क्षेत्रातील तसंच नामवंत ड्रायव्हर आणि वळू क्षेत्रातील एक अं, नामवंत बैल त्यांच्या दावणीला आहे ती, असं विपुल ड्रायव्हर रहिमतपूर यांच्या दावणीच्या सोन्या बैलाची पैदास आहे.
हम्म. आता कुठं जरा गुरं पाकाळले ती जरा चराई बिराई भेटायला लागल्यामुळे खायला म्हणजे उन्हामुळे पावसामुळे बाहेर सोडायलाच गावत नव्हती.
हम्म. खायला कमी होतं ना थोडं.
आणि जाग्या ह्यांना वाड लागणीवरच वाड मस्त आहे की पण खायला लय आबावते ती.
हा.
ही खिलार गुरं शेलक्यावरची शेलकी वैरण लागते.
आता ही सोडून आता किती जनावर आहेत आपल्याकडे अजून काय?
अजून काही शिंगऱ्या, अजून ते दुसरा एक खोंड, तो निशाणा आणि तो काळा एक खोंड, तीन आहे ती.
हा. अच्छा, आता आपल्याला शिंगऱ्या पण बघायला भेटेल, परंतु आता वाईच पाऊस पडल्यामुळं जनावरांना बी बरं वाटत असेल.
हो, आता जरा मोकळं सोडायला गावायला लागले आणि नेमकं दुट्टीला बी होतो दोन महिने, त्यामुळे गुरांच्याकडे काही यायला गावत नव्हतं.
हा.
आता इथनं पुढं परत आता आहे.
आता शिंगऱ्या जास्त काढत नाही मैदानात काय?
शिंगऱ्या पावसाळ्यात नाही काढायचा, पावसाळ्यात कुठं मैदान पाऊस येतो या मधनं आदनच घसरा घसरी जाऊ आणि निम्मच मैदान आता समजा होते ती मैदान, पण एखाद्या वेळेस जर गटच झालं नुसतं, सीमेला आला पाऊस किंवा निम्म्या अर्ध्या गटात आला पाऊस, ती झाला घराकडे.
बैल घसरण्याचं भाडं परवडत नाही.
हो तर काय हाय उघडल्या म्हणून पाऊस उघडल्या म्हणून हाय दिसेलच बैल परत.
हम्म.
आणि जरा मारलं होतं तेव्हापासून जरा भ्या वाटायला लागले.
नक्की काय ब- पंधरा एक वीस पंधरा वीस दिवस अं, घरीच बसून काढायला लागलो.
तर काही इलेक्शन बंदोबस्त होतो, तिथनं पुण्यासनं आलो आणि बैल न्यायचा होता पंधरा तारखेला देगावला.
हा.
बैल सोडला, फिरवून आणला आणि म्हणलं मॅटवर जरा शानबीन होतं, म्हणलं उद्या बैल न्यायचा मैदानावर, धुतलेला होता, येईल म्हणलं जरा शानबीन लुटून काढून म्हणलं बैल बांधलेलं लिंबाच्या झाडाला आणि काय त्याला अचानक झालं शेडमध्ये नेताना आला अंगावून धडाक दिली पहिल्यांदा, पहिल्या धडकत उलटा पालटाच कार्यक्रम. आणि परत मग काय परत दहा पंधरा मिनिटं धुमासलं चांगलं, एक भरकडी नॉर्मल क्रॅक केली.
म्हणजे बैल मारू शकतो कधी बी किती बी जीव लावला तरी.
हो तर काय नाही, ती आता ताकद चांगली भरली ना बैल बी आणि रगत आलाय, सा सायदाती झाला आता बैल.
लक्ष देऊन. हा. हा.
त्यामुळे बैलाला कसं आठवड्यात नाही एका दुसरं तरी मैदान किंवा राब पाहिजे. आता या पावसात काय सोडायला बिडायला गावतच नाही. आता बाकी सगळी आत बाहेर करायला गावते ती, पण बैलाला नाही सोडायची ताकदच होत नाही, आत बाहेर करायला गावतच नाही.
नक्कीच मित्रांनो, आता अं, ही तुम्ही त्यांच्या दावणीचे खिल्लार गोवंश बघितला आणि आता आपण अं, शिंगऱ्या पण बघणार आहे.
ते आता इकडे कसं चरायला गावतंय, पडीक रान आहे ती म्हणून.
अं, आता तसं म्हणाय गेलं तर तुम्ही आता देशी गाईचं बऱ्यापैकी उत्पन्न कमीच आहे खर्च.
हो उत्पन्न कमी आहे, पण ती आपल्याला आवड आहे.
हा.
सगळं करून बघितलं खिलार काय म्हणजे बाकीच्या गाया जर्शी गाया म्हशी करून बघितल्या, पण खुराकावारीच नुसतं माणूस हे होतंय आणि शान काढूनच वैतागतंय. त्यापेक्षा हे आपलं बरं आहे. आता घरी आमचं पोर म्हणजे पोरगी आहे पोरगा आहे, पण दोन्ही गायांचं लिटर दीड लिटर दूध गावतं घरी खायला. विकत घेण्यापेक्षा शंभर रुपयानं माणसं मागं लागते, ती घरी येते ती या आम्हाला दूध द्या आम्हाला दूध द्या, पण आपल्यालाच पुरत नाही.
देशी गाईचं.
आपण आम्ही आम्हाला खायासाठी म्हशीचा रिक्त बैल आणि पोरांसाठी फक्त गायांचं दूध आहे. आणि बा देतो आपण बऱ्याच जणांना, इथं शेजारी पाजारची काय काय लागले अडचण बिडचण आली तर देतो आपण दूध पावशेर का होईना, पण नेते ती माणसं घरी येऊन.
नक्कीच बघा. हम्म. नक्कीच. आता शिंगऱ्या तिकडं वस्तीवर बांधल्यात का?
हो शिंगरे तिकडे आहे, गया जरा बांधतो.
हाय खो.
मित्रांनो, खिल्लार म्हटलं तर नेहमीच आपण कणखर जात म्हणून ओळखली जाते, कमी चारा कमी पाण्यामध्ये जगणारी. आणि
कमी चारा म्हणजे आता दोन तास झालं चारले त्या, ती पोट भरलं की अं, बास करते ती, जास्त चारायचं नाही.
हा तसं जर्शीच नाही, किती बी टाका.
आता जास्त आता इथं बांधून ठेवली तरी तुम्हाला लावत नाही ती. यांना आता छपराचा रस्ता
आता घराच्या दिशेनं जायला लागली सगळी. आता आपल्याला थोड्याच वेळात अं, शिंगऱ्याचं दर्शन होणार आहे. आणि अजून बी दोन वस्तू आहेत आपल्याकडे, निशान आणि गै मारती पळालो मी. <laughs>
आता रस्ताच धरलाय, ही चरायचं बास झालं, पोट भरलं की बास.
मापात करतेत काम.
हो, अडवून अडवून मग चारायला लागते ती, तयार होते ती ना जरा. आणि काय झड जरा
एक तर पळाली घरी. मित्रांनो, अजून सुद्धा दोन अं, वस्तू आहेत, त्याचबरोबर शिंगऱ्या. शिंगऱ्या बाहेरच नाही काढत कसलाच, आता काढू आहे थोडा.
नाही का पवनीला काढलेला की आता उकराय चालू करला आता. याला आता वेगळा माणूस दिसला की उकरायला चालू.
अजून एक अं, हा शेंदूर जाण्यातनं घेतलेला, परंतु ह्याला काय अजून बाहेर काढलेला नाही. त्याचा बी जबरदस्त पारायण दिसायला देख नाही.
ही मार्क झालंय ती.
ते बी मारतोय, आट्टील मार्का झालेला आहे. त्याच्याबरोबर अजून हा एक खोंड आहे, तो गावातनच घेतलेला आहे ना.
हो, गावातलंच आहे.
निशाणी पण आता चांगला पळतोय.
जरा झाली ती खराब पावसामुळे, नुसती झड येत होती त्यामुळे झाली ती खराब.
हा, पावसामुळे खराब झाले ते,
वैरणच म्हणजे वैरण टाकली तरी नास करते ती. ती काय किती वैरण टाकली ती सगळं पायाखाली तुडवून तुडवून होते.
नाश करते ते.
आता जरा ऊन पाडायला लागली की
साधं बाधच आहे आपलं सफार घरगुती बांधलेलं.
नाही. आणि बैलानं मारल्यापासून भाऊ बी जरा म्हणजे वडील जरा म्हणते मी काय एकटा लय लक्ष घालणार नाही, त्यामुळे म्हणजे बैलांना बी दोन दिवसांनी एकदा जरा रतीब चालू आहे.
व हा हा
आता उद्यापासून दुखी संपली की आहे परत रिबीट, आता परत आणायची ताकद आहे तशी होईल. पण माझ्या माघारी सगळं आयन भाऊच करते ती.
सगळ्यात महत्वाचं सुशील तुम्हाला दिसत असला तरी सगळं श्रेय आता नाही ती दोघं आई वडील त्यांचं ड्युटीवर असला किंवा आम्ही शूटिंगला गेलो सगळं आई वडीलच बघतात.
आता दोन महिने लगातार दुखी होती, पण दोन महिने तर आपल्याला कवा अं, पंधरा दिवस डे पंधरा दिवस नाईट, पण त्यातनं <laughs> पंधरा दिवसाचे डे ला होतो तेव्हा तर काही यालाच गावलं नाही.
हा,
नाईट चालू झाली तेव्हा मग जरा इकडं तिकडं उसाची लागणी बिगणी चालू होती गावात, तिथनं मग ही काय असं वाडं बिडं गावतंय हत्ती घास.
मारायला लागल्यापासून जरा भ्याच वाटायला लागले.
बघा आता कसा झालाय बैल, त्याला रूप आलंय. आपण बाहेर क- घेऊ, घ्यायचं का बाहेर?
हम्म, बाहेर घेऊ, सोडायला लागेल फक्त, जाम धरायला लागेल.
आपण कॅमेरा बंद करतो जरा, कारण कार्यक्रम करण कारण आता मारायला लागलाय आणि तेवढाच पारा रुबाब त्याच्याकडे बघायला भेटतोय. कसा बैल झालाय बरेच दिवसात तुम्हाला बघायला. अं, दाताला काय आता
साय दाती झालाय, साय दाती झालाय. बघू आता दिवाळीत काढायचा, त्याचं भ्याच वाटतंय.
अंगावर येतोय मला तर आता पळतच सुटला माझ्या अंगावर. साय दाती झालाय, आता रूप आलंय बैलाला चांगलं. रतीब दोन दिवसाला पण तब्येत काय हल्ली नाही अजून.
तब्येत नाही, तब्येत अं, खाण्यावर लक्ष म्हणजे खा खायला आता टाकेल ती खातोय. पहिला आंबूत होता, आता कसं आता अं, पोटाची भूक वाढली, त्यामुळं काय टाकेल ती खाते, त्यामुळे तब्येत ही चांगली.
हा. मित्रांनो बघा, तसं बैलगाडी क्षेत्रामध्ये अं, अनेक बैल आहेत, परंतु घरच्या गाई गाय बघितली तुम्ही, घरच्या गाईच्या बैलानं फायनल करणं म्हणजे खरोखर आनंदाची गोष्ट आहे.
हो काय सात आठ फायनल झाले ती आपली, पण ती आम्हाला बाकीच्यांपेक्षा शंभर झाल्यापेक्षा आम्हाला गर्व आहे की आमच्या बैलाने स्वतः गाडी बांधून आणि स्वतः जेव्हा केली, एवढं बास झालं, समाधान आहे.
हा. हा.
लय नाही काय, पहिल्या बाहेर लागत नाव केलं, वाटत होतं आता ह्यो आजारी पडलेला तिथनं खोंड उठून पळेल का नाही, पण त्याने करून दाखवलं, मोठ्या बैलाचं नाव राखलं, एवढंच बास झालं.
म्हणजे आतापर्यंत आपली सात आठ फायनल झाल्यात.
हो, आठ नऊ फायनल झाली की.
जास्त सांगायचं नाही दुसऱ्या कधी एवढी झाली आणि तेवढी झाली.
नाही काय, पण ती आपल्या स्वतःच्या जोरा जीवावर झाले ती. आणि बैल किती वीस तीस एक मैदान बैल पळाला असेल, मग तीस मैदानात आठ आठ नऊ फायनल म्हणजे अं, सत्तर टक्के साठ टक्के तरी आम्ही जिंकलोया.
बिनजोड
बिनजोड बिनजोड नाही जास्त खेळत.
हम्म.
बिनजोड मध्ये अं, वैरी तयार करायचं, दुश्मन तयार करायचं धंदा आहे.
हं.
त्यामुळे कसं आहे, माणसांचं प्रेम बी राहावं, नाहीतर जायला जायचं मैदान म्हणजे बिनजोड खेळाय, अन जेवढी नाव असते तेवढी म्हणणार आमच्या विरोधात बिनजोड करते ती करते, त्यामुळे बिनजोडचं काय लय याड नाही.
बघा, अं, सांगितलं की तीस एक मैदान खेळले असतील, त्यातलं आठ नऊ मैदान फायनल राहिले त्यांनी. ते बी असं नाही की तुम्ही एक बी बैल सांगू शकत नाही की एकदम आपल्याला टॉपचा बैल कुठलाच मिळाला. तीन चार नंबर मधल्याच बैलांमध्ये
आणि त्यात बी गाडी बांधून तीन चार मै- मैदानात तर गाडी बांधूनच ती बी आपल्या डोक्यानं आपण लक्ष ठेवून पैर केलेलं मैदानात बघून त्याच्यावर अं, झाली फायनल.
लासुरण्यात मित्रांनो गाडी एक नंबर पळाली होती. अं, लासुरण्यात.
हो, तशी सगळीच मैदानात अं, ते मांडव खडकच्या देवानं दोन मैदानं साथ दिली.
हम्म.
अं, निरावागाचा वादळ, तो रायफल, अं, परत अं, खर्शीचा नांद्या होता.
हम्म.
बरीच अजून बैल आहेत ती चांगली.
चांगल्या चांगल्या मैदानात राहिलेल्या.
आणि शिकवायला सुरुवात करून द्यायला म्हणजे आमचा नाळवाडीचा एक बट्टर अं कन्हैया गोव्याचा.
कन्हैया
आणि इथलं म्हणजे सगळ्यात महत्वाची शिकवण म्हणजे आमच्या इथला पोस्टमनचा संतोष, की कधी बी त्याची आवताची बैल आहे ती बैल एक आपल्याला बी कळते की बैल कटवून आल्या ती आवतासनं, तर आपण त्या दिवशी बैल काय झोपायला त्याच्याकडे नेत नाही.
बैल हो.
पण आता उद्या बैल झोपायचा जरा, म्हणजे आता आज दुटी संपणार आहे, उद्यापासून बैलाचा रिबीट चालू करायचा, जरा व्यायाम चालू करायचा. म्हणजे वाटलं मनात तर पुढच्या पुढच्या महिन्यात जर एखादं मैदान खेळायचं झालं तरी खेळूया. आज आज सकाळीच पवनी काढली.
आता बाहुनला मारतोय का वडिलांना बैल?
नाही भाऊ एकटं सोडते ते दोन कासऱ्यावर, पण भाऊ बी म्हणत होता आज मगाशी पवनी घालायला गेलो तेव्हा की जरा पुरारला करत होता, मग चार फेर पोहणी काढली मगाशी.
हम्म हम्म त्यामुळे आता वांगारलाय जरा.
शेवट शेवटच्या फेऱ्याला तर कटाळा वास म्हणला. या बैलाला व्यायामच नाही ना कसलाच, जसं बेंद्रासनं आणून बांधलाय तसं जागेवरच आहे, म्हणजे आत बाहेर फक्त आहे पण जास्त फिरवणं नाही, मग पाय भरून येते ते ना.
मित्रांनो बघा आता तिकडं सुद्धा गाई काय काय घराच्या दिशेनं यायला लागलेल्या आहेत त्या. आणि बऱ्याच दिवसाची तुमची इच्छा होती शिंगऱ्याला बघायची, दाखवले आपण. अनेक जण बघा एक गरिबांची बैल म्हणतो त्यातला एक बैल ब भला आपल्या निसर्गाच्या नावाच्या नावानं पळत असला तरी खरा जातीवंत सुशीलचा बैल आहे, त्याचं कष्ट आहे त्याच्या माग सगळं बघून एवढी बैल पाळणं, बैलांना किती रतीब लागतोय काय लागतोय, घरात खायला नसलं तरी पण बैलाला नेहमीच तब्येत बघा अजून सुद्धा घरी आहे बैल तरी हललेली नाही.
नाही रतीब मस्त आहे की आता रतीब मागं आणून ठेवलाय, शंभर किलो पेंड आणून ठेवली आहे. पण भाऊ म्हणलं जरा आता बैल पळत बी नाही, म्हणजे पळवाय काढत नाही, म्हणले उगाच कशाला आणि मस्ती करल, त्यामुळे दोन दिवसात नाही एकदा रतीब
हम्म समजा आता नाही पळावला तर शेतीच्या कामाला वगैरे.
चालू आहे की आता शेतीला पाऊन पाऊन एकर ऊस फोडायचं, पंचवीस गुंठ पाऊन एकर बी आवताला म्हणजे रेझरला बिझरला ऊसाच्या भरीला चालतोय चांगल्या जडीबीच्या कामाला.
हम्म
त्यामुळे पळू नाही पळू आपण बैल तयार केलेला म्हणजे घरच्याच घ्यायचा. आणि नेमकं बैलगाड्या चालू झाल्या त्यातनं मग आता हाय आवताला आवताला बी चालू आहेच, घ्या वाटतं जवळ जायला आता.
हम्म ठीक आहे बघा मला कसा करतोय का,
नको मी खूप
मी उपटून कधी कार्यक्रम करत सांगू शकत नाही. मित्रांनो आपण जेव्हा चॅनल चालू केला होता त्यावेळेस सुरुवातीला मुलाखत घेतली होती शिंगऱ्याची, त्याच्यावर आज मुलाखत घेतोय. आपण म्हटलेलं की अनेक शंभर टक्के हा खोंड पळणार, त्यावेळेस तो पळत सुरुवात बी नव्हती. आणि हा आपण मुलाखत घेतली होती, आपल्या चॅनेलची बी नवीनच सुरुवात होती ना, आज त्याच्यावर बैल एवढा मोठा झालेला आहे आणि बैलानं नाव केलेलं आहे.
हो तेव्हा सुरुवात बी नव्हती.
आणि त्याचबरोबर या दावणीला देशी जनावरं बी बघितली आपण, ती सुद्धा पाळली गेलेली. तुम्हाला दुसरं जनावर इथं दिसायला मागणार नाही, कारण सर्व खिल्लारच जातीची या ठिकाणी बैल बघायला मिळाली, गायी बघायला मिळाली. मित्रांनो बघा, आपण शिंगऱ्याची तुमची इच्छा होती शिंगऱ्याची मुलाखत दाखवायची किंवा दावण दाखवायची. गोटा बघा तुम्ही, एकदम सुपरफास्ट आणि एअर काय म्हणतो आपण एअर कंडिशन असा गोटा आहे. अं, तो पण व्हिडिओच्या माध्यमातून बघा. आणि अं, सगळं म्हणजे टाकावापासून टिकाऊ बनवलेलं आहेत. वाळलेली अं, शे- रानातली लाकडं, पत्रा असेल, रश्या असेल, सर्व घरच्याच वस्तूपासून गोटा बनलेला आहे. एकदम वातावरण बी इकडं चांगलं आहे आणि अं, गोटा बी तुम्ही बघायला गावला आणि अं, बैल सुद्धा बघायला गावला. अं, मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ मध्ये सांगा. कधी म्हणत नाही पण अं, असं चांगलं व्हिडिओ बनवतो, जर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. शिंगऱ्यासाठी, खिलारसाठी आणि सुशीलसाठी, त्यांच्या आई वडिलांसाठी एक व्हिडिओला लाईक करा.
आता दिवाळीत गोठ्याचं काम करायचंय.
हा.
नवीन गोठा बांधायचा आहे आणि आता जास्त पाऊस पडला, इथं पाणी नसतंय, पण पाणी साठलंय आता चांगलं.